आजगाव धोत्रा येथील शेतकरी यांच्या शेतामध्ये आपण आलो आहे तर यांच्या शेतामध्ये आपण हळद पिकाची पाणी करण्यासाठी आलो होतो तर आपण ज्या क्षेत्रामध्ये उभे आहोत तर या शेतामध्ये त्यांनी आतापर्यंत पाच किलो मल्टी वापर केलेला आहे तर जवळपास अशा पद्धतीने त्यांची हळद आहे जसे की एका एकाच्या एका एका एक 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 झाडाला कमी कमी चार ते पाच फुटव्यापर्यंत फुटवे सुद्धा लागलेले आहेत पण काही कारण असतो या शेतामध्ये पाणी साचल्या कारणाने यांच्या शेतामध्ये हळद पिकाला कन्सर्ट लागली होती त्या कन्सर्टसाठी यांनी आप शेतकऱ्यांनी आपल्याशी संवाद साधला आणि त्यांनी या कन्सर्टसाठी मार्गदर्शन घेतले तर यांना मी ऑर्गेनिक पद्धतीने औषधीचे सजेशन दिलं होतं आणि ट्रीटमेंट दिली होती तर त्यांनी ती या शेतासाठी वापरलेली आहे तर थोडक्यात आपण शेतकऱ्याचे अनुभव विचारणार आहोत की कन्सर्ट लागल्यानंतर त्यांना किती दिवसामध्ये याचा रिझल्ट आपल्या शेतामध्ये आढळून आला आहे तर नमस्कार सर्वप्रथम तुमचं नाव सांगा मी दिलीप मांडगे तुमचं गाव गाव धोत्रा जिल्हा हिंगोली तर जवळपास या शेतासाठी तुम्ही मल्टीप्लायरचा वापर केलाय जवळपास किती किलोचा मल्टिप्लायर चा वापर या शेतामध्ये झालेला आहे आतापर्यंत पाच किलो मल्टीप्लायरचा वापर करण्यात आलेला आहे आणि कन्सर्ट लागली होती काही काही कारणास्तव पाणी जास्त झाल्यामुळं तर जवळपास कन्सर्ट तुम्हाला लागली होती बरोबर आहे तर कन्सर्ट किती दिवसापूर्वी लागली होती याला अंदाजे याला कन्सर्ट लागली होती एक महिना झाली तर या महिन्याच्या आधी मी रासायनिक औषधाचा वापर केला आणि त्याच्यात काही थोडी जाणवली नाही कन्सर्ट म्हणजे थांबलेली तुम्हाला दुसरं झाड दिसायचं म्हणजे की तुम्हाला पुढे चरलेली दिसत होती जेव्हा तुम्हाला माझा संपर्क कुठून मिळाला होता तुमचा आता मल्टीप्लाय तुमच्याकडून घेतलेला आहे आणि युट्यूबला व्हिडिओ बघितला होता कन्सडी साठी कन्सडी साठी तर तो बघितल्यानंतर तुम्ही माझ्याशी संपर्क केला संपर्क साधला आणि ते तुम्ही ते औषध दिलं आपल्याला हे आज सहावा दिवस आहे सहाव्या दिवसात हा आमच्या शेतात उभे राहिलेला यायला रिजल्ट दाखवलेला तर शेतकरी मित्रांनो बघू शकता आज सहावा दिवस आहे जवळपास तुम्हाला इकडे जवळ तर बघा की जे हळद आहे त्याला कन्सर्ट लागण लागलेली होती हे बघू शकताय हे बघा आणि सोडल्यानंतर आता ही सगळे स्टॉप झालेली आहे आणि स्टॉप झाल्यानंतर इथं त्यांना फुटव्याची संख्या पण वाढलेली आहे घरामध्ये गिरनरी पण तुमची आलेली आहे तर ही जे कन्सर्ट आहे तर हा रिझल्ट त्यांना जवळपास पाचव्या ते चौथ्या दिवशी त्यांच्या शेतामध्ये आढळून आला पूर्णपणे कन्सर्ट थांबून गेली आणि जे पुढं चरणारी आहे ती सगळं जागेवर स्टॉप आहे जा तर तुम्ही वापरल्यानंतर याचा चार ते पाच दिवसामध्ये रिझल्ट आला सहा दिवस आपण शेतात व्हा सव्वा दिवस तुम्ही शेतामध्ये आहात तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने याचा रिझल्ट आला आणि रिझल्ट आल्यानंतर जवळपास याचा खर्च तुम्हाला कसा वाटला आणि पहिला खर्च किती होता ना आताचा खर्च किती वाटला पहिला खर्च रासायनिक खताचा नाही नाही आपल्या रासायनिक कन्सरीसाठी वापरलेला हो ना रासायनिक औषधासाठी खर्च एकरी तीन ते चार हजार रुपया लोक कृषी केंद्रावाले देऊ लागले हो oh. आणि याने आपल्याला चोवीसशे रुपयात काम केलं चोवीसशे रुपयामध्ये तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट आलेला आहे हो। तर इतर शेतकऱ्यांसाठी रिझल्ट बद्दल काय सांगू शकता किंवा वापरण्याबद्दल काय सांगू शकता वापरण्याचा शेतकऱ्याची मर्जी पण आपला अनुभव की जवळपास चार दिवसामध्ये पहिल्या दुसऱ्या ट्रेज मध्ये दिल्यानंतर पहिल्या दिवसात आलो पण तुम्हाला घेऊन आज सहावा दिवस आहे दिवस आहे आता दुसरी गोष्ट या शेतामध्ये तुम्ही मल्टीप्लायर वापरले तर मल्टीप्लयर अनुभव तुम्हाला काय आले हे काय मल्टीप्लायर चा अनुभव एकदम तुम्हाला काय बदल वाटले थोडं पिकाबद्दल पिका बदल म्हणजे एक उंची वाढली पुटवे वाढली हा फुटव्याची संख्या जवळपास चार ते पाच पर्यंत आहे उडाफण बघू शकता पेंधा पण तुम्ही बघू शकताय आणि निघणारा फुटवा सुद्धा तुम्ही बघू शकताय ते बघू शकता आणि याच्यात एक या हळदीचा गारवा पण आज गेलाच नाही गारवा पण टिकून आहे तर आतापर्यंत पाच किलो तुम्ही यापर्यंत गेला आणि इथून पुढे तुम्ही याचा पूर्णपणे शेड्यूल कम्प्लीट करणार करणार तर मल्टीप्लायर वापरण्याने तुम्ही शंभर टक्के आनंद आहात हो म्हणून तुम्हाला बोलवलं मल्टीप्लायर शेतकरी मित्रांनो बघू शकता कमी खर्चामध्ये जर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं जर रिझल्ट बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कन्सर्ट लागत आहे आणि कन्सर्टीवर बऱ्याच शेतकरी बराच खर्च करत आहे तर कमी खर्चामध्ये आणि पहिल्याच रिझल्ट मध्ये रिझल्ट पाहिजे असेल